परिस्थिती झाली शेतकऱ्याची, सगळे माल पिकं सगळं वाहून गेले. कपाशी, म सोयाबीन, अ, अद्रक, टमाटे, स- मक्का. त्या दिवशी पुराची परिस्थिती अशी होती की बा लोक लोकांना जीव वाचवाच पडले ते. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हाय बाहेर झालते सगळं.
त्या दिवशी असं झालं की कुणीकडे पळावं कुणीकडे नाही असं सुचलं झालं होतं लगेच.
कपाशा गेल्या, मक्का गेल्या, अद्रकी गेल्या, काहीच राहिलं नाही.
दोन म्हशी वारल्या आमच्या, वाहून गेल्या पाण्यात. एक जागेवरच मिळत होते आणि पत्र शेड सर्व आडवं झालं, त्याच्या उरावर पडलं.
मक्का, कापूस, सोयाबीन हे सगळे माल जमीनदोस्त झालेले आहे.
वृष्टी झाल्यामुळं काय झालं की आमच्या गावामध्ये कमी जास्त एक हजार ते दीड हजार हेक्टरपर्यंत आमचं पावसानं नुकसान झालेलं आहे सर.
तुमचं किती आलं वय?
आमचं वैयक्तिक द- दोन एकरची मक्का पूर्ण.
आमच्या सर्व शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, सर सकट पंचनामे घेण्यात यावे, कारण की असं सध्या असे काही गाव शेतं आहे त्याच्यामध्ये तुम्ही चार दिवस पण जाऊ शकत नाही. इतकी परिस्थिती भयानक आहे. जनावरांचे बी लय नुकसान झालेले आहे. माझी सगळ्यांना शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी.
ठीक ठीक
शेतकऱ्याच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे. शेतकऱ्याला अक्षरशः आत्महत्या करण्याची पाळी आलेली आहे. तर सरकारला विनंती आहे की सरसकट पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्याला अ, तातडीनं मदत करावी ही सरकारला नम्र विनंती आहे.